श्री स्वामी समर्थ. माझ्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तेरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस म्हणजे मंगळवारी आलेली आहे दुर्गाष्टमी. ज्याप्रमाणे आपण कालाष्टमी साजरी करतो त्याचप्रमाणे आपल्याला दुर् दुर्गाष्टमीही साजरी करायची असते. दुर्गाष्टमी दिवशी आपल्याला अन्नपूर्णा, आपली कुलस्वामिनी किंवा लक्ष्मी माता यांच्या वेगवेगळ्या सेवा करायच्या असतात. आपल्या जी कुलस्वामिनी असते तिची खूप सेवा करायची असते. कुलस्वामिनी आपल्या नेहमी घराचे रक्षण करत असते, आपल्या सर्वांचे रक्षण करत असते. त्यामुळे आपल्याला कुलाचार करणं खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे आपल्याला कुलदेवतेची सेवा करणंही आपल्याला खूप महत्त्वाचं असतं. म्हणून आपण कुलदेवतेची सेवा करायची आहे. त्याचप्रमाणे आपली अन्नपूर्णा माता किंवा आपली लक्ष्मी माता यांचीही सेवा करायची. त्यांचा वास सदैव आपल्या घरामध्ये राहावा. कुलस्वामिनी ज्याप्रमाणे आपल्या कुळाचं रक्षण करते त्याचप्रमाणे लक्ष्मी माता आपल्याला घरामध्ये सौख, शांतता, संपत्ती आणत असते. त्याचप्रमाणे अन्नपूर्णा माता ही आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारच्या अन्नाची कमी पडू देत नाही. म्हणून ह्या सर्वांची आपल्याला सेवा करायची असते ते दुर्गाष्टमीला. मग दुर्गाष्टमी किंवा कालाष्टमीला आपण काय काय सेवा करायच्या असतात ते मी आज या व्हिडिओमधून सांगणार आहे. सर्वप्रथम कुलाचार हा खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळे कुलाचार करणे आपल्याला गरजेचं आहे आणि आपल्याला ही संधी या मंगळवारी दुर्गाष्टमी या दिवशी आलेली आहे. दुर्गाष्टमी मंगळवारी आल्यामुळे हा वारही आपल्या कुलदेवतेचाच आहे. म्हणून आपण या दिवशी सर्वप्रथम आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करणार आहोत. हळदीचं लेपन करत असताना आपण त्यात गोमूत्र घालायचं आहे आणि ते आपल्या उंबरठ्याला त्याचं लेपन करायचं आहे. त्याचप्रमाणे आपला मे मेन दरवाजा जो आहे, मुख्य दरवाजा, त्याला आपण स्वस्तिक काढायचा आहे. पहिले स्वच्छ करून घ्यायचा, नंतर स्वस्तिक काढायचा आहे आणि त्याच्या बाजूला दोन रेषा मारायला विसरायचं नाही. आणि आपल्याला उंबरठ्याला धूप, दीप, फूल वाहून त्याची आपल्याला पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला आपल्याला सेवा करायच्या आहे. त्या काय काय करायच्या आहेत तर आपल्या घरामध्ये जर कुलदेवतेचा टाक असेल तर आपण त्याच्यावर त्या दिवशी पंचामृताने अभिषेक करायचा आहे. आणि किंवा श्रीयंत्र असेल तुमच्याकडं तरी त्याचीही आपल्याला सेवा करायची आहे. तर कुलदेवतेच्या टाकावर आपण नवार्णन मंत्राचा जप करत करत त्याच्यावर अभिषेक केला तरी चालेल. आणि त्यानंतर आपल्याला जर शक्य असेल तर पूजा झाल्यानंतर आपण दिवसभरामध्ये कधीही दुर्गा सप्तशतीचे पारायण करू शकता किंवा कुं कुंजिका स्तोत्राचं पठण करू शकता किंवा नवार्ण मंत्राची माळ करू शकता किंवा न श्रीसुक्तमचं पठण करू शकता. यातील कोणतीही सेवा तुम्ही करू शकता. तुम्हाला जर दुर्गा सप्तशतीचे पठण करायचं असेल तर तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, पण दुर्गा सप्तशतीचं पठण आपण शक्यतो एका एकदा बसूनच सगळं वाचावं, कारण की ते ते वाचल्यानंतर आपल्याला त्याचा खूप लाभ होतो. आणि आप शक्यतो आपल्या घरातील सर्व कामं वगैरे आटपून झाल्यानंतरच आपण सेवेला बसायचं आहे, म्हणजे आपली सेवा एकसलग होते, एकसारखी होते, म्हणून आपण ते करायचं आहे. त्याचप्रमाणे कुंकुमार्चन करायचं आहे. आपल्या घरामध्ये जर कुलदेवतेचा टाक असेल तर आपल्या घरामध्ये कुलदेवतेचा टाक असावाच, कारण की आपल्याला खूप सेवा वेगवेगळ्या सेवा करायच्या असतात. कुलदेवता ही आपल्या कुळाचं रक्षण करत असते, म्हणून आपल्याला कुलदेवतेचा टाक आपल्या घरामध्ये किंवा फोटो आपल्या घरामध्ये असणे खूप आवश्यक आहे. आणि त्या त्याच्यावर आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करत असताना आपण नवार्ण मंत्राचा जप म्हणत म्हणत कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करताना देवीच्या पायापासून डोक्याकडे असं कुंकुमार्चन करायचं आहे आपल्याला. ते झाल्यानंतर आपण श्रीयंत्रावरही कुंकुमार्चन करू शकता. जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर त्याच्यावरही तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. श्रीसुक्तम पठण करू शकता किंवा नवार्ण मंत्र पठण करू शकता किंवा सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करू शकता किंवा दुर्गा सप्तशतीचा तुम्ही एखादा पाठ करू शकत असाल तर तुम्ही तेही करू शकता. पण तुम्हाला जर दुर्गा सप्तशतीचा पाठ शक्य नाही झाला तर सिद्धकुंजिका स्तोत्राचं तरी पठण तुम्ही नक्की करा, कारण असं म्हटलं जातं की दुर्गा सप्तशतीचा एक पाठ सिद्धकुंजिका स्तोत्र म्हटलं की त्याचं तेवढं ते फळ आपल्याला मिळत असतं, म्हणून आपण ही ही सेवा करू शकता. त्याचप्रमाणे आपण लवंगार्चन पण करू शकता. लवंगार्चन कसं करायचं तर आपल्याला लवंगा घ्यायच्या आहेत. तुम्ही एकशे आठ करू शकता लवंगांचं अर्चन आणि किंवा अकरा लवंगा घेऊ शकता, अकरा लवंगाचंही करू शकता. तुम्ही श्रीसुक्तमचं पठण करत करत लवंगांचं अर्चन करू शकता किंवा नवार्ण मंत्र म्हणत म्हणत लवंगांचं अर्चन करू शकता. त्याचप्रमाणे देवीला गुलाबांचा गुलाबांच्या पाकळ्याही खूप आवडतात, गुलाबही खूप आवडतो, तर गुलाबांच्या पाकळ्यांचंही तुम्ही अर्चन करू शकता. असं वेगवेगळ्या पद्धतीने आपण कुलदेवतेची सेवा करू शकतो. त्यामुळे आपल्या घरामध्ये धनसंपत्ती भरभराटी टिकून राहते. आपल्यावर नेहमी कुलदेवतेचा आशीर्वाद राहतो. त्यामुळे आपण ह्या सेवा करायच्या आहेत. माझी माहिती आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.